मेरा भाई, मेरा यार, मेरी जान तू, तेरे पीछे किसी तो भी लड़ जा।
Hey guys, welcome to new blog. तर गाईज, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आपल्या चॅनलचं नाव आहे sujalop7. तर गाईज, बघू शकता मी आता बावडीवरती आहे, विहिरीवरती. एकदम जुनी विहीर झालेली आहे. आता गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये काय दाखवू काय ना बघू, समजेल गाईज तुम्हाला पुढं. मला पण नाही माहिती मी काय आता करेल ना काय नाही. इथं पावाचं ना म्हणा, आज पावाला पण जोडणार आपल्याला. आणि गाईज, आतापर्यंत गाईज मागच्या ब्लॉगला जे कमेंट केलं होतं ते दोन कमेंट आले नाहीत आतापर्यंत. एक शौर्य पाटील आणि एक मोहित आहे, बघू शकता लिहिले. हे मोहितचं नाव आहे आणि हे शौर्य पाटील 5283 5283. तर गाईज, तुम्ही कमेंट करत राहा, मी नावं टाकत राहतो तुमची हातावरती, बॉडीवरती. तर गाईज, आजचा ब्लॉग पूर्ण बघत राहा. आता तर सुरुवात आहे, अजून टाईम, अजून पिक्चर बाकी आहे, ब्लॉग बाकी आहे अजून. तर गाईज बघा, ते बावीची ना खालची गाईज, एकदम खालती बुराला जातो डायरेक्ट, अख्खा बुराला डायरेक्ट डगर आणतो खालची जाऊन मी. भेटेल थोडे दिवसांनी बघायला, गणपतीपर्यंत मी दाखवेल आणून तुम्हाला. आता तर गाईज कोण आपले पाऊलच नाही यावर्षी मी या बावील, खूप खोल आहे. आणि याच्यात खालची जाऊन मी डगर आणतो बरोबर खालची एकदम बुरातली. बहुतेक पोरं आणतो गाईज गावातली आणि मी पण आणतो गाईज. कचक्यान जातो ना, कचक्यान येतो लय फास्ट. सो गाईज, तुम्ही कमेंट करत राहा. आतापर्यंत दोन कमेंट आले ना, आपली नावं हे बघा टाकले, अजून टाका. चालतं काय, आजचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता मी इथून चाललो घरी आणि तुम्ही कंटिन्यू राहा. हो गाईज, नवीन खरेदी केली, नवीन खरेदी बघा. फायनली चार्जर घेतला गाईज, जाम टाइम गेला, 20 दिवस बिना चार्जरचा जगले हो. फायनली चार्जर घेतला, टाइम काढला निर्भय भाईने आपल्यासाठी आणि चार्जर घेतला. वो जगह उधर हम लोग गिरे थे और चार्जर का वही लास्ट है. बघा, न्यू मेंबर ऍड. लय दिवस झाला चार्जर नव्हता. आता बघा कसं वार करतो एडिटिंग आणि बादशाह. तो काय आता तुमचं भाई आले डायरेक्ट कलंबोलीन, बघू शकता गार्डनला. आता इथं काय नाही काय सुजल भाई फुल पोरांची एड घेता बघ. आता प्रँक नाही काय करायला लागेल सुजल भाईला आज. त्याशिवाय ब्लॉगमध्ये वाचायला लागलं तुम्हाला. आता आले आपला आजा भाई इथं कलंबोली गार्डन. बघा किती सुंदर गार्डन आहे कलंबोली. या इथं जरा एन्जॉय करायला, फुल पब्लिक असते. मी चाललो घरी, मला पण भेटत नाही इथं प्रँक करायला. सो गाईज, जिममधून आले आताच. कसला घाम फुटले बेकार, जाम बेकार जिम करतो हल्ली मी आजकाल. परत कमबॅक करतो बॉडीवरती. नाही बघा नावं आहे ना, अजून नावं आले ना आपल्या कमेंटमध्ये. आता थोड्या वेळानं आपण छातीवर पण नाव करायचे गाईज. एकाने कमेंट केलं तर आपले खास दोस्तांनी, लवकरच समजेल तो कोण येतो. आता जातो अंगोल धुताना, नंतर भेटू आपण. पण बघा बॉडी.
ਵੇ ਮੈਂ ਜਿੰਨੀ ਵਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤੇ ਆਵਾਂ, ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਯਾਰ ਹੀ ਪਾਵਾਂ। ਮੇਰਾ ਭਾਈ।
गाईज, बघू शकता आपण हर्ष भाईचं पण नाव काढलंय छातीवरती, छातीवरती वार बा. बघू शकता छातीवर नाव काढलं हर्ष भाईचं. बघू शकता हर्ष भाईचं नाव काढलंय छातीवरती डायरेक्ट राडा.
तो गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर गाईज, तुमचं पण नाव, तुमची इच्छा असेल कमेंट करायची तर करा आणि मी तुमचं नाव हातावर नक्कीच करेल. आणि चला तर गाईज, आजचा ब्लॉग एवढाच आणि वाट बघतो तुमची कमेंटची. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.